आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोहळ्याची भाजी बनवणार आहोत. तर कोहळ्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे कोहळा, कांदे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि टमाटर कापून घेतले आहे. त्याबरोबरच अद्रक लसूण पेस्ट घेतलेला आहे आणि ते जिरा मोहरी घेतलेली आहे. आता आपल्याला इथे घ्यायचं आहे लाल मिर्च पावडर. लाल मिर्च पावडर आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. मी ते 2 चमच घेतली आहे. त्याबरोबरच मीठसुद्धा आपल्याला चवीनुसार घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं वाटते तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि त्यानुसार तिथे आपल्याला थोडी हळदी पावडर घ्यायची आहे. आणि तसंच मी इथे थोडा अत्तर्व मसाला यूज करत आहे. आणि एकीकडे मी इथे तेल गरम होण्यासाठी ठेवली होती गॅसवरती. आपला तेल हा गरम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण जिरा मोहरी टाकूया. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया अद्रक लसूणचा पेस्ट. अद्रक लसूणचा पेस्ट टाकल्यानंतर आपण त्याला छान असं परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकूया कांदे. कांदे टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला छान असं त्यांना परतून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व कांदे आपण इथे टाकून घेतलेले आहे आणि आता आपण त्याला छान असं परतून घेऊया. त्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता तुम्ही कांद्या आधी पण टाकू शकता, तुमच्यावर आहे. आता त्याला पण छान असं परतून घ्या. छान कांद्यांना आणि कढीपत्त्यांना छान परतून घ्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. कांदे छान लाल लाल येतपर्यंत शिजू द्या. आणि त्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया टमाटर. टमाटर टाकल्यानंतर पण छान असं परतून घ्या. टमाटरांना छान शिजू द्या. टमाटर शिजतपर्यंत असं छान असं परतत राहा. बघू शकता असं टमाटरांना शिजू द्या. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे सुके मसाले घेतले होते, मिरची पावडर वगैरे, ते टाकायचं आहे. त्यानंतर त्या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. टमाटर शिजले पाहिजे, टमाटर, कांदे आणि त्याच्यामध्ये आपण टाकलेल्या तिखट मीठ मसाले सर्व शिजले पाहिजे, या उद्देशाने छान परतून घ्या. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोहळा टाकायचा आहे. जे कोहळा आपण कापून ठेवला होता ते आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. बघा या प्रकारे आपल्याला छोटे छोट्या पीसमध्ये कोहळा कापून घ्यायचा आहे. आणि कोहळा टाकल्यानंतर त्याला असं छान परतून घ्या, जेणेकरून सर्व मसाला त्या सर्व कोहळ्यांना म्हणजे कापलेल्या सर्व पीसेसना लागलेला पाहिजे. बघू शकता या प्रकारे परतून घ्या आणि एखादी मिनिटासाठी झाकून ठेवा. 1 मिनिटानंतर बघू शकता सर्व मसाला हा आपल्या त्या कोहळ्याच्या पीसेसला लागलेला आहे. एकदा परतून घेऊ आणि याच्यामध्ये आता आपण थोडं पाणी टाकून घेऊया. पाणी याच्यासाठी टाकायचं आहे की जळलं नाही पाहिजे, कारण आपल्याला हे 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवर, म्हणून आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे. 10 मिनिटानंतर बघू शकता आपली कोहळ्याची भाजी ही शिजलेली आहे. बघू शकता आपण जास्त पाणी नव्हता यूज केला तरी पण याला पाणी सुटलं. एकदम पाणी टाकू नका याच्यामध्ये, आपल्याला ही भाजी सुकी सुकीच बनवायची आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर आता आपण छान असं परतून घेऊया एकदा त्याला. बघू शकता या प्रकारे परतून घ्या. आता आपली भाजी एकदम रेडी झालेली आहे, तयार झालेली आहे. ही बघायला जितकी सुंदर दिसते तेवढीच खायला पण चविष्ट असते. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता किती छान दिसत आहे. ही खूप यम्मी लागते, म्हणजे खूप टेस्टी लागते. ही रेसिपी एकदा तरी ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.